नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे ना हा खूप स्पेशल आहे. ट्रेडिंग सायकोलॉजीच्या विषयावरती बोलणार आहे. एक सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल, एक सक्सेसफुल इन्व्हेस्टर बनायचं असेल किंवा तुम्हाला पर्सनल फायनान्सच्या लाईफमध्ये देखील एक फायनान्शियल फ्रीडम अचीव करायचं असेल तर मित्रांनो मी आज तुम्हाला असे 7 नियम सांगणार आहे जे 7 नियम प्रत्येक ट्रेडर, प्रत्येक इन्व्हेस्टरनं मार्केटमध्ये फॉलो करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं फायनान्शियल फ्रीडम मिळवायचं आहे, पैशाची चिंता कमी करायची आहे आणि स्वतःसाठी एक चांगलं फ्युचर तयार करायचं आहे. पण खरं सांगायचं झालं तर स्टॉक मार्केट आणि ट्रेडिंगची दुनिया बाहेरून जितकी तुम्हाला सोपी वाटते तितकी बिलकुल ते आतून नाही आहे. इथं तेच लोक टिकतात जे हा खेळ समजतात, ज्यांच्याकडे प्रचंड लेवलचे पेशन्स असतात, जे माइंडने निर्णय घेतात. मी देखील माझी जर्नी याच पद्धतीनं सुरू केली होती आणि मी देखील याच गोष्टी अनुभवातून शिकलो आहे. त्यामुळं आज मित्रांनो मी तुम्हाला ह्या माझ्या माइंडसेटच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, ज्या गोष्टी समजण्यासाठी मी खूप मोठी किंमत मोजली आहे. खूप लोक लवकर श्रीमंत व्हायच्या इच्छेने विचार न करता स्टॉक मार्केटमध्ये उडी टाकतात. त्यांना वाटतं ट्रेडिंग म्हणजे करोडपती होण्याचा शॉर्टकट आहे. पण जेव्हा रियालिटी समोर येते तेव्हा तेच लोक फिअर, ग्रीड आणि चुका यामध्ये अडकतात आणि त्यांचं हळूहळू कॅपिटल वाईप आउट होतं. कॅपिटल सोबत त्यांचा कॉन्फिडन्स देखील जातो आणि पूर्ण भविष्य अंधकारमय होतं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी तुम्हाला एक सत्य गोष्ट सांगतोय, ट्रेडिंग हा फक्त नंबरचा खेळ नाहीये, हा तुमच्या इमोशन कंट्रोल करण्याचा खेळ आहे. ट्रेडिंग तुमची डिसिप्लिन तपासतं आणि वारंवार मार्केट तुम्हाला खाली पाडतं आणि विचारतं तू परत कधी उठून उभा राहू शकतो. या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत मार्केटला समाधानकारक मिळत नाही तोपर्यंत तुम्ही ट्रेडिंगमध्ये सक्सेस होत नाही. म्हणूनच माझ्या आयुष्यातून मी जे काही धडे शिकलो ते 7 सिंपल पॉवरफुल नियम आहेत आज मी तुमच्यासोबत मांडत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगतोय कारण माझा उद्देश या ठिकाणी एकच आहे, तुम्ही त्या चुका करू नका मी ज्या केल्या होत्या त्या. तुमची मेहनत, तुमचं कॅपिटल वाचलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं त्या लेवलचं फायनान्शियल फ्रीडम तुम्हाला देखील मिळालं पाहिजे, ज्या ठिकाणी तुम्ही पैशासाठी काम करणार नाही तर पैसा तुमच्यासाठी काम करत असेल. चला मग मित्रांनो, जर्नीला सुरुवात करूया आणि ते 7 नियम बघूया जे तुमचं ट्रेडिंग, तुमचं पर्सनल फायनान्सचं लाईफ पूर्णपणे बदलून टाकेल. मित्रांनो, सर्वात पहिला नियम आहे, मित्रांनो हा नियम ट्रेडिंगमध्ये देखील तितकाच उपयोगाचा आहे आणि पर्सनल लाईफमध्ये देखील तितकाच उपयोगाचा आहे आणि तुम्ही कोणत्याही व्यवसायामध्ये असाल तिथं देखील तो तितकाच महत्त्वाचा आहे. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. नियम पहिला आहे कॅपिटल is king. मित्रांनो, मी जेव्हा ट्रेडिंगला सुरुवात केली तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट होती, खूप लवकर श्रीमंत व्हायचं आहे आणि मी देखील त्याच गर्दीमध्ये शिरलो.
ज्या ठिकाणी लाखो लोक अगोदरपासून दररोज हजारो चार्ट बघत होते, हजारो व्हिडिओ बघत होते, सर्व लोक ज्या गोष्टी करत होते त्याच गोष्टी मी देखील करायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, काही दिवसामध्ये माझ्याकडे जो पैसा होता तो संपून गेला. पण मित्रांनो, फार लवकर मला हे कळलं, हा खेळ इतका सोपा नाहीये. या ठिकाणी पैसा बनवायचा असेल तर मित्रांनो वेगाने पैसा हरत जातोय. तेव्हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा मला मिळाला, कॅपिटल is king. विचार करा मित्रांनो, कॅपिटल उरलं नाही तर मित्रांनो तुम्ही या ट्रेडिंगच्या, इन्व्हेस्टमेंटच्या आणि व्यवसायाच्या खेळामध्ये टिकून राहाल का? तर कधीच राहणार नाही. मित्रांनो, रणांगणावरती ज्यावेळेला एखादा सैनिक लढत असतो त्याच्या हातामध्ये शस्त्र लागतं, त्याच्याकडे जर शस्त्र नसेल तर तो सैनिक लढाई जिंकू शकत नाही. त्याच पद्धतीनं एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टरसाठी कॅपिटल हे मार्केटमध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. त्याच्याकडे जर कॅपिटल नसेल तर तो मार्केटमध्ये टिकू शकत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी मनापासून तुम्हाला सांगतोय, ट्रेडिंगचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम कुठला असेल तर कुठल्याही परिस्थितीत तुम्ही तुमचं कॅपिटल वाचवायला शिकलं पाहिजे. प्रॉफिट ही नंतरची गोष्ट आहे, पण जर पैसा सुरक्षित ठेवला तर मार्केट तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकवेल. तुम्ही मार्केटमध्ये सर्व्हायवल कराल, हीच मार्केटमधली सर्वात मोठी जीत आहे. मी अनेकदा पाहिलं आहे, लालसेपोटी हे सगळं पणाला लावलं जातं. त्यांना वाटतं एक मोठा ट्रेड आपल्याला करोडपती बनवेल, पण मित्रांनो तो ट्रेड उलटला तर त्याची मेहनत, त्याचे सेव्हिंग, त्याचे स्वप्न एका झटक्यात संपतात. त्यामुळं मित्रांनो मी कधीही माझं 100% कॅपिटल एका ट्रेडवर लावणार नाही. लक्षात ठेवा, तुमचं कॅपिटल म्हणजे तुमचा पैसा नाहीये, तुमची मेहनत आहे, तुमच्या स्वप्नांचं फाउंडेशन आहे आणि तुमच्या आयुष्याचा तो बेस आहे. मित्रांनो, असं समजा एखाद्या झाडाच्या मुळासारखं, मूळ मजबूत असतील, वादळं कितीही मोठी आली तरी झाड वाकेल पण पडणार नाही. पण मित्रांनो मुळं कमजोर असतील, थोडीशी हवा जरी आली तरी झाड उपटून पडतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणून मी सांगतो, protect your capital at any cost. ट्रेडिंगचा सर्वात महत्त्वाचा उद्देश तोच आहे, पैसा मिळवणं नाही, पैसा टिकवणं हे आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि पैसा टिकला का प्रॉफिट ऑटोमॅटिक यायला सुरुवात होते. मार्केटकडं इन्फिनिट अपॉर्च्युनिटी आहेत, पण तुमच्याकडं इन्फिनिट कॅपिटल नसतं. एकदा कॅपिटल गेलं का परत मिळवणं ते खूप अवघड असतं. म्हणून पुढच्या वेळेला ट्रेड घेताना स्वतःला एक प्रश्न विचारा, मी माझी मुळं मजबूत करतोय की माझा पाया हलवतोय? जर उत्तर पाया हलवणारा असेल तर मित्रांनो मागं हटणं हा शहाणपण आहे. आणि लक्षात ठेवा, कॅपिटल वाचवणं ही भीती नाही, ही सर्वात मोठी बुद्धिमानाची गोष्ट आहे. जेव्हा तुम्हाला कळेल खरा बादशाह प्रॉफिट नाही, खरा बादशाह कॅपिटल आहे, तेव्हाच खऱ्या अर्थानं तुम्ही एक प्रोफेशनल ट्रेडर बनलेला असाल. रिस्क आणि रिवॉर्ड हा 2 नंबरचा रूल्स आहे एक सक्सेसफुल ट्रेडर आणि इन्व्हेस्टर बनण्यासाठी. मित्रांनो, मी एक नवीन ट्रेडर बघितला होता, त्याच्या डोळ्यामध्ये प्रचंड चमक होती, त्याच्या मनामध्ये असंख्य आशा होत्या, त्याच्या डोक्यात एकच इच्छा होती, ह्या मार्केटमध्ये यायचं, ट्रेडिंग करायचं आणि खूप सारा पैसा मिळवायचा.
तो मला म्हणाला होता, सर मला एका ट्रेडमध्ये माझं आयुष्य बदलायचं आहे. मी त्याला फक्त एकच प्रश्न विचारला होता, जर तू या ट्रेडमध्ये हरला तर काय? तो शांत राहिला. त्या शांततेत त्याचं उत्तर होतं. ट्रेडिंगचा सगळ्यात मोठा रूल, रिस्क नेहमी रिवॉर्डपेक्षा छोटी असायला हवी. खूप लोक मार्केटमध्ये येतात आणि फक्त रिवॉर्डचा विचार करतात. त्यांना वाटतं लाखोचा प्रॉफिट मिळवायचा आहे, पण रिस्ककडे दुर्लक्ष करतात. हीच त्यांची सर्वात मोठी चूक असते. रिवॉर्डचं स्वप्न सगळे बघतात, पण रिस्कचा खरा अर्थ खूप कमी लोक समजून घेतात. जर प्रत्येक वेळी रिस्क मोठी ठेवली तर मार्केटचं तुम्ही नक्की शिकार बनणार आहात. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. तुमच्यासमोर दोन दरवाजे आहेत. पहिल्या दरवाजात सोन्याचा खजिना आहे, पण त्याची किंमत तुमचं संपूर्ण आयुष्य आहे. दुसऱ्या दरवाजामध्ये थोडं थोडं सोनं आहे, पण तुम्ही सुरक्षित राहाल. मित्रांनो, तुम्ही कोणता पर्याय निवडणार कमेंट्स करून सांगा. मित्रांनो, समजूतदार ट्रेडर तोच असतो जो छोटा छोटा रिवॉर्ड घेण्याचा विचार करतो, त्याचबरोबर छोटी छोटी रिस्क देखील घेण्याचा विचार करतो. त्यामुळे मी नेहमी मार्केटकडून एक गोष्ट शिकलो, मार्केटमध्ये जिंकायचं असेल तर कॅल्क्युलेशननं चालणं गरजेचं आहे, इमोशननं नाही. तुमचा रिवॉर्ड 3 पट आणि रिस्क 1 पट असेल तर तुम्ही अनेकदा हरला तरी देखील मार्केटमध्ये शेवटी जिंकत राहता. मार्केटमध्ये प्रत्येक ट्रेडमध्ये सर्टन्टिटी नसते, पण मॅथमॅटिक्स बिलकुल त्या ठिकाणी असतं. त्यामुळं तुमच्या बाजूनी एकच गोष्ट असते, प्रोबॅबिलिटी. तुम्हाला हा प्रोबॅबिलिटीचा खेळ खूप काळजीपूर्वक खेळणं गरजेचं असतं. मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये मजा तेव्हाच येते जेव्हा तुम्ही कॉन्फिडंट होऊन ट्रेड घेता आणि माहीत असतं हरलो तरी नुकसान इतकं छोटं आहे की कॅपिटलला मोठी इजा होणार नाही. लक्षात ठेवा, ही रेस वेगानं धावण्याची नाही, ही रेस कॅल्क्युलेशननं हळूहळू पुढे जाण्याची आहे. म्हणून पुढच्या वेळेला चार्ट पाहताना मनाला विचारा. मित्रांनो, 3 नंबरचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे स्टॉप लॉस. मित्रांनो, स्टॉप लॉस ही तुमची लाईफलाईन आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांना असं वाटतं की स्टॉप लॉस लावायची गरज नाही. मित्रांनो, माझ्या देखील लाईफमध्ये एक काळ असा होता जेव्हा मला वाटायचं मी प्रत्येक ट्रेड जिंकू शकतो. डोकं म्हणायचं हा ट्रेड जर पलटला तर थोडं अजून थांब. मी थांबत राहिलो आणि थांबत राहिलो, पण मित्रांनो तो कधीही उलटून आला नाही आणि परिणाम माझं कॅपिटल खूप वाईटरित्या संपलं होतं. त्या दिवशी मी शपथ घेतली, आता कधीही स्टॉप लॉस शिवाय ट्रेड घ्यायचा नाही. तेव्हाच मला कळलं स्टॉप लॉस हा ऑप्शन नाहीये, तर ती तुमची लाईफलाईन आहे. मित्रांनो, विचार करा, खोल समुद्रात उतरणारा स्कुबा ड्रायव्हर ऑक्सिजनचा सिलेंडर घेतल्याशिवाय उतरत नाही. सिलेंडर नसेल तर तो काही मिनिटामध्ये संपेल. त्याच पद्धतीनं मार्केटच्या खोल समुद्रामध्ये तुम्ही एक ट्रेडर म्हणून उतरणार असाल तर तुमच्याकडं लाईफ जॉकेट असणं गरजेचं आहे. हे लाईफ जॉकेट फक्त आणि फक्त स्टॉप लॉसचं असू शकतं. खूप लोक स्टॉप लॉसला इग्नोर करतात, त्यांना वाटतं स्टॉप लॉस लावला तर प्रॉफिट कमी होईल, पण सत्य आहे स्टॉप लॉस प्रॉफिट बनवत नाही, तर तो नुकसान लिमिटेड करतो. त्यामुळं तो एक आपला इनव्हिजिबल शील्ड असतो. मार्केटमध्ये अचानक धक्का लागू शकतो, त्यातून वाचायचं असेल तर स्टॉप लॉस हा एकमेव पर्याय आहे. मी अनेक ट्रेडर बघितले ज्यांच्याकडे युगो होता, माझा अनालिसिस बरोबर आहे, स्टॉक पलटेल, पण स्टॉक पलटत नाही, त्यांचं अकाउंट उलट पलटतं आणि सगळ्यात दुःखाची गोष्ट तेव्हा समजते ज्यावेळेला खूप उशीर झालेला असतो. स्टॉप लॉस फक्त एकच गोष्ट शिकवते, to accept your mistake quickly. मार्केटमध्ये कुणीही परफेक्ट नाही, तुम्ही चुकीचे ठरू शकता, पण डिसिप्लिन असेल, नुकसान छोटं ठेवलं तर शेवटी जीत तुमची असते. ट्रेडिंगमध्ये युगो सगळ्यात मोठा शत्रू असतो. स्टॉप लॉसची भीती आहे, मान्य आहे. मी नेहमी सांगतो, स्टॉप लॉस लावणं हा भित्रेपणा नाही, ती एक शहाणपणाची गोष्ट आहे. जसा डॉक्टर छोटे औषध देऊन तुम्हाला मोठ्या आजारापासून वाचवतं, तसं स्टॉप लॉस देखील तुम्हाला मोठ्या नुकसानापासून वाचवतो. म्हणून पुढच्या वेळेला ट्रेड घेताना लक्षात ठेवा, स्टॉप लॉस शिवाय ट्रेड नाही, म्हणजेच पॅराशूट शिवाय उडी मारण्यासारखं आहे. कदाचित एकदाच नशीब साथ देईल, कायमचं देणार नाही. मित्रांनो, 4 नंबरचा नियम, ट्रेंड is friend. मित्रांनो, बऱ्याच लोकांना मार्केटमध्ये वाटतं ट्रेंड is friend, मान्य आहे, पण बरेच लोक या तत्वानुसार वागत नाहीत. मित्रांनो, एकदा मी नदीवरती बसलो होतो, त्यावेळेला मनात विचार आला, जर आपण ह्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर जर पोहत गेलो तर कितीपर्यंत लांब जाईल, आणि मी किती जरी ताकदवान असेल आणि या प्रवाहाच्या विरोधात पोहायचा प्रयत्न केला तर मी किती अंतर गाठू शकतो. मित्रांनो, मार्केटमध्ये देखील हेच होतं. मार्केट हे नदीसारखं आहे. मार्केटचा ट्रेंड काय ओळखा, तो तुमचा मित्र बनवा आणि त्या मित्रासोबत चालण्याचा प्रयत्न करा. तुमचं कॅपिटल देखील वाचेल आणि तुम्हाला मोठे ट्रेड देखील प्रॉफिटमध्ये मिळतील. मी कितीतर ट्रेडर असे बघितले आहेत, मार्केट बुलिश आहे, त्यांना वाटतं आता मार्केट पडणार आहे, मार्केटमध्ये शॉर्ट पोझिशन घेतात आणि मार्केट पडत नाही, मार्केट नवीन हाय तयार करतं आणि त्या ठिकाणी ते कॅपिटल घालवतात. किंवा बऱ्याच वेळेला असे कितीतरी लोक आहेत, मार्केट आज 2-3% पडलंय म्हणजे 100% उद्या मार्केट रिकव्हरच होणार म्हणून ते मार्केटच्या अपोजिट साईडला पोझिशन उभ्या करतात आणि त्या ठिकाणी देखील फसतात. त्यामुळे मित्रांनो, मार्केटमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, trend is your best friend. तुम्ही त्याला इग्नोर करू नका. जर इग्नोर केलं तर तो तुम्हाला शिक्षा देईल, पण त्याला स्वीकारलं तर तो तुम्हाला तुमच्या मंजिलपर्यंत घेऊन जाण्यासाठी डेफिनेटली मदत करणार आहे. 5 नंबरचा रूल, ट्रेडिंगमध्ये तुमचा सर्वात मोठा शत्रू मार्केट नाहीये, तुमचा सर्वात मोठा शत्रू तुम्ही स्वतः आहात. तुमच्या इमोशन आहेत, तुमचे फिअर्स आहेत, ग्रीड आहेत, इम्पेशन्स आहेत आणि ओव्हर कॉन्फिडन्स आहे. मित्रांनो, मी हे स्वतः भोगलं आहे. कधी फिअरमुळं ट्रेड घेतला नाही तर कधी फोमोमुळं मी ट्रेड घेतला आहे. ग्रीडमुळं बऱ्याच वेळेला विनिंग ट्रेडमधून बाहेर पडलो नाही, त्या ठिकाणी ओव्हर कॉन्फिडन्समुळं माझा लॉस देखील झाला आहे. मार्केट न्यूट्रल असतं, त्याला काही फरक पडत नसतो तुम्ही कोण आहात, तुम्ही किती मेहनत घेत आहात, तुमची स्वप्न किती मोठी आहेत, तुम्ही मार्केटमध्ये किती दिवसापासून काम करत आहात. पण मित्रांनो, जेव्हा इमोशननं ट्रेड करतात तेव्हा तुम्ही चार्ट जसे आहेत तसे पाहत नाही, तुम्ही त्यांना जसे पाहायचे आहे तसे पाहता. हीच तुमची सर्वात मोठी चूक आहे. मी एक एक्झाम्पल देतो. तुम्ही ट्रेड घेतला आणि लॉसमध्ये जातो आणि त्यानंतर माइंड तुम्हाला म्हणतो एक्झिट कर, पण हार्ट म्हणतं थांब, थोडं थांब, मार्केट फिरून येईल. पण तुम्ही हार्टचं ऐकता, मग लॉस वाढत जातो, मग फिअर पकडतो, बेचैनी वाढते आणि इथंच करिअर बर्बाद होतं किंवा बिघडतं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. विनर्स आणि लुझरमधला सर्वात मोठा फरक काय आहे? विनर्स इमोशनला कंट्रोल करतात आणि लुझर इमोशनचे गुलाम बनतात. जर फिअर आणि ग्रीड तुम्हाला गाईड करत असतील तर मार्केट शिक्षा देतो, पण तुम्ही डिसिप्लिन्ड असाल तर मार्केट तुम्हाला रिवॉर्ड देतं. ट्रेडिंगमध्ये तुम्हाला निर्दयी बनावं लागतं, इमोशनचा खेळ चालत नाही. लॉजिक, कॅल्क्युलेशन आणि स्ट्रॅटर्जी या ठिकाणी कामाला येते. इमोशन तुम्हाला माणूस बनवतात, पण मार्केटमध्ये ह्याच इमोशन तुम्हाला पाडवू शकतात. म्हणून मित्रांनो, मार्केटमध्ये सर्व्हाइव्ह करायचं असेल तर इमोशन बाहेरच्या दरवाजापाशी ठेवणं गरजेचं आहे. फिअरला थांबवणं गरजेचं आहे, ग्रीडला मारणं गरजेचं आहे आणि ओव्हर कॉन्फिडन्सवर कंट्रोल ठेवणं देखील गरजेचं आहे. मी नेहमी सांगतो, तुम्ही स्वतः जिंकलात तर मार्केट जिंकणं देखील खूप सोपं आहे, पण तुम्ही स्वतःचे गुलाम असाल तर मार्केट तुम्हाला दररोज हलवणार आहे. मित्रांनो, 6 नंबरचा रूल त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे, इम्पल्स. मित्रांनो, एक काळ असा होता जेव्हा मी देखील ती चूक केली होती आणि जी चूक जवळपास प्रत्येक नवीन ट्रेडर मार्केटमध्ये करतोच. स्क्रीनवर चार्ट बघितला, एक्साइटमेंट आली आणि विचार न करता ऑर्डर टाकली. मनात एकच विचार आला, जॅकपॉट ट्रेड बनेल. खरं सांगतो मित्रांनो, अशा इम्पल्सिव्ह ट्रेडमुळं तुमचा खिसा रिकामा झाल्याशिवाय राहत नाही. ट्रेडिंग त्या माणसाचा खेळ आहे जो आधी प्लॅन करून चालतो आणि माझा सर्वात मोठा धडा तोच होता, Plan is always greater than impulse. तुम्ही विचारा स्वतःला, लांबच्या प्रवासाला निघाला आहात, नकाशा नाही, डेस्टिनेशन ठरलेलं नाही. जर तुम्ही डेस्टिनेशनला पोचाल का तर कधीच पोचणार नाही, तुम्ही भटकत राहाल आणि मध्येच तुमची हार होईल. ट्रेडिंगमध्ये देखील हेच होतं. तुम्ही ज्या वेळेला ट्रेडिंगच्या जर्नीला सुरुवात करता त्यावेळेला प्लॅन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे प्लॅन नसेल तर मार्केट तुम्हाला अशा वळणावर नेऊन सोडेल, तिथून तुम्हाला परत येणं कधीच शक्य बनणार नाही. त्याचमुळं इम्पल्सिव्ह इमोशनमधून तुम्हाला फिअर, ग्रीड, ओव्हर कॉन्फिडन्स आणि इमोशन कधी योग्य डायरेक्शन देत नाहीत. पण प्लॅन माइंडमधून बनतो, कॅल्क्युलेशन, अनालिसिस, स्ट्रॅटर्जी यावर असतं. प्लॅन तुम्हाला सेफ ठेवतो, डिसिप्लिनमध्ये ठेवतो, कन्सिस्टन्सीमध्ये ठेवतो. मी पाहिलंय इम्पल्सिव्ह डिसिजन घेणारे ट्रेडर सुरुवातीला कधी कधी लकमुळं खूप पैसा कमवतात, पण शेवटी मार्केट त्यांना एक्सपोज करतं. मग एक मोठा लॉस त्यांचा सगळा कॉन्फिडन्स चोरून नेतो. जो ट्रेडर प्रत्येक मूवच्या आधी प्लॅन करतो तो हळूहळू वाढतो, पण त्याची ग्रोथ टिकाऊ असते. मी नेहमी स्टुडंटला सांगतो, तुम्ही प्रत्येक ट्रेड घेण्याआधी स्वतःला 3 प्रश्न विचारा. मी हा ट्रेड का घेत आहे, माझा याचा एंट्री पॉईंट कुठं आहे आणि मी ह्याला एक्झिट कुठं करणार आहे, मग ते प्रॉफिट असू दे किंवा लॉस असू द्या. या 3 प्रश्नाची उत्तरं जर तुमच्याकडे क्लिअर असतील तरच तुम्ही ट्रेडमध्ये पुढे जाणं गरजेचं आहे. जर या 3 प्रश्नाची उत्तरं क्लिअर नसतील तर तुम्हाला त्या ट्रेडमध्ये थांबणं कधीही फायद्याचं आहे. मार्केटमध्ये जिंकण्यासाठी पेशन्स, स्ट्रॅटर्जी आणि सर्वात जास्त डिसिप्लिन लागते. पुढच्या वेळेला मित्रांनो, चार्ट पाहून एक्साइटमेंट आली म्हणून ट्रेड टाकू नका, ऑर्डरचं बटन दाबू नका. 1 सेकंद थांबा, खोल श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, हा माझा प्लॅन आहे की इम्पल्स आहेत. जर इम्पल्स असेल तर तो ट्रेड सोडणं शहाणपणाची गोष्ट आहे, कारण ट्रेडिंग लकीने होत नाही, प्लॅनिंगने जिंकली जाते. मित्रांनो, 7वा सर्वात महत्त्वाचा नियम आहे रिव्ह्यू. मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये सर्वात मोठी चूक कोणती हे फक्त तुम्हालाच माहीत असतं. मित्रांनो, तुमच्या 4, 5, 3, 2 वर्षाच्या ट्रेडिंग लाईफला आठवून बघा, तुम्ही आतापर्यंत काही चुका केल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही एक स्ट्रॅटजी शिकला, काही ट्रेड टाकले आणि ते ट्रेड जिंकले, नंतर तुम्हाला नेहमी वाटतं आपण या ठिकाणी जिंकू शकतो. पण सत्य मार्केटमध्ये रोज बदलत असतं, प्रत्येक क्षण नवा असतो, प्रत्येक ट्रेड नवा असतो. त्यामुळं आपण स्वतःला रिव्ह्यू नाही केलं तर मित्रांनो मार्केट तुम्हाला पाठीमागं टाकतं. माझ्या जर्नीमध्ये देखील हेच झालं. मी जेव्हा सुरुवातीला ट्रेडिंगला सुरुवात केली त्यावेळेला माझ्याकडे एक स्ट्रॅटजी होती, त्या स्ट्रॅटजीने मी काम करायला सुरुवात केलं आणि त्यानंतर ती स्ट्रॅटजी काम करायला लागल्यानंतर मला वाटलं मी आता मार्केटमध्ये जिंकतोय. पण मित्रांनो मार्केटनं मला माझी जागा दाखवून दिली. त्यामुळे मित्रांनो मार्केटमध्ये एकच स्ट्रॅटजी कायमची कधीच काम करणार नाही. त्या स्ट्रॅटजीला दररोजच्या दररोज तुम्हाला रिव्ह्यू करावं लागेल, त्याचं अनालिसिस करावं लागेल, त्या स्ट्रॅटजीचं ऑब्झर्वेशन करावं लागेल आणि त्यामध्ये सातत्यानं तुम्हाला सुधारणा करावी लागतील. मार्केटमध्ये अशी एकही कोणती स्ट्रॅटजी नाही जी वर्षानुवर्षे कायमस्वरूपी चालेल. त्या स्ट्रॅटजीमध्ये सातत्यानं तुम्हाला परिस्थितीनुसार बदल करावे लागतील, रिस्क मॅनेजमेंटनुसार बदल करावे लागतील, मनी मॅनेजमेंटनुसार बदल करावे लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या माइंडनुसार त्या देखील त्या स्ट्रॅटजीमध्ये बदल करावे लागतील. जर हे बदल केले तर तुम्ही नक्की मार्केटमध्ये जास्त वेळ टिकून राहू शकता. आणि हे टिकून कधी राहू शकता? जर तुम्ही सातत्यानं तुमच्या ट्रेडिंग प्लॅनचा रिव्ह्यू केला तर. अदरवाईज तुम्हाला मार्केट बाहेर ढकलायला वेळ लावणार नाही. मित्रांनो, शेवटचा संदेश तुम्हाला इतकाच द्यायचा आहे, ट्रेडिंग फक्त चार्ट बघून, कॅन्डल बघून, इंडिकेटर बघून केलं जात नाही. मित्रांनो, हा खूप मोठा धैर्याचा खेळ आहे, हा डिसिप्लिनचा खेळ आहे आणि सर्वात महत्त्वाचा ट्रेडिंग हा माइंडसेटचा गेम आहे. कॅपिटल वाचवणं, रिस्क रिवॉर्ड समजणं, स्टॉप लॉसला स्वीकारणं, ट्रेंडच्या सोबत चालणं, इमोशनवर कंट्रोल ठेवणं, प्लॅन करून त्यानुसार ट्रेडिंग करणं आणि त्या प्लॅननुसार सातत्यानं प्लॅनमध्ये चेंज करणं, प्लॅनचं रिव्ह्यू करणं, हे 7 नियम जर तुम्ही या ट्रेडिंग लाईफमध्ये जर फॉलो केले तर नक्की मित्रांनो मार्केट तुम्हाला एक दिवशी ह्या मार्केटचा किंग बनवेल. मग मित्रांनो तुम्ही मनापासून हे नियम स्वीकारणार का? मार्केटमध्ये तुमचा शत्रू कोण आहे? मार्केट आहे का तुमचं माइंड आहे? हे एकदा स्वतःला विचारून बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल आणि ह्या व्हिडिओमुळे तुमच्या ट्रेडिंग सायकोलॉजीमध्ये काही बदल झाला असेल तर नक्की हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. मित्रांनो, तुमच्या फायनान्शियल फ्रीडमच्या जर्नीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्या मार्केटला तुम्ही तुमचा मित्र बनवा, स्वतःमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, डिसिप्लिन ठेवा. लकनी ह्या मार्केटमध्ये काही होत नाही, डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी त्यासाठी गरजेचं आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.